सरकारी नियमांचं पालन करून यंदाचा गणेशोत्सव साजरा करावा, शिवकुमार बिरादार. बोरगाव नगरपंचायतमध्ये बैठकीचं आयोजन. हिंदू धर्मातील पवित्र सण म्हणून गणेशोत्सव सणाकडे पाहिलं जातं. उद्याच्या 7 सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीचा उत्सव असल्यानं या काळात गावातील मंडळांनी पारंपरिक वाद्याचा व सामाजिक प्रबोधनात्मक देखावे व पोलीस स्टेशन, नगरपंचायत, हेस्कॉम विभाग यांनी घालून दिलेल्या नियमांचं पालन करून यंदाचा गणेशोत्सव सण आनंदानं साजरा करावा, असं मत सदलगा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथे नगरपंचायत कार्यालयामध्ये आयोजित गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सभेला उद्देशून बोलत होते. अध्यक्षस्थानी बोरगाव नगरपंचायतचे नूतन नगराध्यक्ष पिंटू कांबळे हे होते.
पुढे बोलताना बिरादार म्हणाले, प्रत्येक मंडळाने रीतसर परवानगी घ्यावी. गणेशोत्सव तरुण मंडळांनी सक्तीने वर्गणी जमा करू नये. वाहतुकीस अडथळा निर्माण होईल अशी मंडपाची उभारणी रोडवरती करू नये. गणेश मूर्ती ठिकाणी मंडळाचे स्वयंसेवक कार्यरत असावेत. गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाज प्रबोधनात्मक देखावे जनतेसमोर दाखवावे, जेणेकरून समाज जागृती होईल, असं मत त्यांनी व्यक्त केलं. मुख्याधिकारी SV Todkar यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. या प्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, बाबासाहेब वसवाडे, द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वायंगडे, विजय चौगले, निलेश उरणकर, जयपाल नेजे, पोलीस सहाय्यक पुंडलिक लमाणी, SD Dodmani यांच्यासह सर्व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.